आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्ह्यात आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या राजकीय हालचाली प्रचंड वाढलेल्या आहेत. महायुती करण्यासाठी सर्व नेत्यांची बैठक झाली. जिथे जिथे शक्य आहे तिथे महायुती करण्याचा निर्णय झाला. मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह सर्व नेत्यांच्या उपस्थितीत बैठक झाली. त्यानुसार तिकीट वाटप काही प्रमाणात सुरू झालं, कारण आता सध्या उमेदवारी अर्ज भरण्याचे दिवस आहेत. पण यातच आता महायुतीत पहिली ठिणगी थेट राष्ट्रवादी पक्षात पडली, ती सुद्धा महायुतीत पडलेली आहे. ती म्हणजे राष्ट्रवादी पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे यांनी ही पहिली ठिणगी टाकलेली आहे, कारण त्यांना बिद्री बोरोडे मतदारसंघातून जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळं आता स्वतंत्र निवडणूक लढवण्याची घोषणाच त्यांनी केलेली आहे, अथवा अन्य अन्य कोणत्या पक्षाची उमेदवारी मिळाल्यास ती सुद्धा घेण्याची आपली तयारी असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. या निमित्तानं पहिली ठिणगी राष्ट्रवादी पक्षात पडलेली आहे. गेले अनेक वर्षे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्षा म्हणून शीतल फराकटे या काम करतात. आठ वर्षे सरपंच म्हणूनही त्या काम करतात. विशेष म्हणजे मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अतिशय निकटवर्ती म्हणून त्यांची ओळख आहे. कागल तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाची तोफ म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. त्यामुळं त्यांना तिकीट मिळेल, उमेदवारी मिळेल अशी शक्यता होती, पण त्यांना तिकीट न मिळाल्यामुळं प्रचंड नाराज झालेल्या शीतल फराकटे यांनी आता बंडखोरी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. काही झालं तरी आपण मैदानात उतरणार, स्वतंत्र किंवा इतर पक्षाच्या वतीनं, अशी घोषणाच त्यांनी केलेली आहे. यामुळं पहिली ठिणगी थेट राष्ट्रवादी पक्षात महायुतीत शीतल फराकटे यांच्या रूपानं पडलेली आहे. यामुळे आता मंत्री हसन मुश्रीफ काय निर्णय घेणार या भूमिकेकडे प्रचंड लक्ष लागलं आहे आणि त्याची सुरुवात कागल तालुक्यात झाली आहे. एकीकडं माजी खासदार संजय मंडलिक हे दंड थोपटण्याच्या तयारीत आहेत आणि त्याचवेळी पहिली ठिणगी कागलमध्ये पडल्यामुळं आता मंत्री हसन मुश्रीफ काय निर्णय घेणार या संदर्भात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. आपली भूमिका स्पष्ट करताना काय म्हणाल्या शीतल फराकटे, पहा.
नमस्कार, मी सौ शीतल रोहित फराकटे. गेली दहा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी काम केलं. गेली चाळीस वर्ष आमची मागची पिढी आणि गेली दहा वर्ष मी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला.
आदरणीय साहेबांच्याकडे मी जिल्हा परिषदेची उमेदवारी मागितली आणि त्याही पलीकडे गेली दीड दोन वर्षापूर्वीच साहेबांनी मला या जिल्हा परिषदेच्या उमेदवारीचा शब्द दिला होता. त्यांना काही अडचणी असतील, मी पक्षाचा निर्णय स्वीकारते, पण एक सामान्य कार्यकर्ती म्हणून, एक महिला म्हणून, सामान्य माणसाशी नाळ जोडलेला एक लोकसेवक म्हणून मलाही काही प्रश्न पडतात. गेली अनेक वर्ष आम्ही आदरणीय मुश्रीफ साहेबांचा प्रचार केला, साहेबांची भूमिका ठामपणे मांडण्याचा प्रयत्न केला, विरोधकांच्यावर विधानं करणं असेल किंवा आपल्या नेत्यावर आलेल्या अडचणीत सुद्धा अगदी ठामपणे उभं राहण्याचा मी आजपर्यंत प्रयत्न केला. मी कधी माझा संसार, पोरं बाळाशी कारणं देत बसले नाही. याही पलीकडे जाऊन साहेबांच्या प्रती, आपल्या नेत्याप्रती निष्ठा जपण्याचा प्रयत्न केला. पण असं असताना सुद्धा नेहमी निर्णय घ्यायची वेळ येते तेव्हा आमच्या पदरी पिढ्यानपिढ्या निराशा का पडते, हा प्रश्न आमच्या मनात कुठेतरी येतो की फक्त आम्ही झेंडा घ्यायचा, माईक घ्यायचा आणि सभा गाजवायच्या एवढंच आमचं काम आहे का? सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचून काम करण्यासाठी आम्हाला नेते मंडळी कधीच कुठला स्थान देणार नाहीत का, हा प्रश्न आमच्या मनामध्ये येत असताना आज या ठिकाणी या माध्यमातून मी सांगू इच्छिते की माझी लढाई कुणाच्याही विरोधात नाही, पण माझी सगळी सर्वसामान्य जनता असेल, माझा युवक युवती वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, वंचित बहुजन समाज असेल, माझ्या माय माऊली सगळ्या असतील, त्यांच्यासाठी काम करण्यासाठी आणि एक विकासात्मक धोरण त्यांच्यासमोर घेऊन जाण्यासाठी आज या ठिकाणी जिल्हा परिषदेची ही निवडणूक मी स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं बघायला गेलं तर आजही नेत्यांप्रती आदर आहे, पण त्याही पलीकडे जाऊन सर्वसामान्य माणसांच्यासाठी काम करण्याची तळमळ आहे आणि या तळमळीला मी या ठिकाणी आज प्राधान्य देते. धन्यवाद.